श्री श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर सरिता ट्वेंटी फोर स्वामी आणि स्वामी ईशा या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर आता महत्त्वाच्या आपल्या विषयाकडे आज मी तुम्हाला नेते. कुठलाही दत्तभक्त परिवार किंवा दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना दत्त सप्ताह खूप महत्त्वाचा असतो. तर दत्त जयंती डिसेंबरमध्ये जी गुरु दत्तपौर्णिमा असते तेव्हा सर्वांना आवर्जून ह्या क्षणाची आपण वाट बघत असतो. वर्षभर आपण ह्या सोहळ्याचं वाट बघत असतो. जशी दिवाळी, दसरा हे महत्त्वाचे सण असतात, तसेच दत्त जयंती सप्ताह हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण माता अनुसयांच्या पोटी दत्त महाराजांचा जन्म झाला, त्यामुळे आपल्या या प्रत्येक मानवाचे म्हणतो ना आपण कल्याण हे दत्त महाराज करत असतात. आणि दत्त महाराज हे आपल्या सध्या कलियुगाचे सा चालक मालक पालक स्वामींच्या रूपामध्ये आपल्याला सर्व काही आपल्या योगक्षेम चालवत असतात. तर ही रूपं वेगवेगळी असली म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज असोत, आपले श्रीपाद प्रभू असतील, हे वेगवेगळे जरी रूपं असतील तरी हे सर्व काही प्रणाली एकच आहे. आणि मग ही प्रणाली, या प्रणाली दत्त प्रणाली, या दत्त सेवेकरी तसेच आपले स्वामी सेवेकरी हे वेगळे नसून सर्व काही एकच आहे. सर्व आपल्या सेवा त्यांच्यापर्यंतच पोहोचत असतात. म्हणून आपल्याला ह्या दत्त सप्ताहामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. तर पहा, आज आहे दोन डिसेंबर, तर आजपासून सुद्धा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. तर आपण कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत हे आपण माहिती करून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्याचं सोनं करणारा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत. कारण जेव्हा दत्त महा आपले स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये होते, त्यांच्या वेगवेगळ्या लीला तिथे घडत होत्या, तेव्हा त्यातली एक म्हणतो ना महत्त्वाच्या ज्या लीला आहेत तर त्या या आपल्या स्वामीचरित्र सारामृतामध्ये दिलेल्या आहेत. तर हे एकवीस अध्यायाचं जे ग्रंथ आहे तो तुम्ही ग्रंथ घेऊन या. तुमच्या घराजवळ कुठेही मिळत असेल तर तो ग्रंथ तुम्ही घेऊन या. तुम्हाला मिळत नसेल तर ॲमेझॉनवर सुद्धा चेक करा, सगळीकडे आता अवेलेबल आहे. तुम्ही तुम्हाला कळत नाही मोबाईलमधलं, तुम्ही कुणाची तरी मदत घ्या आणि त्यांच्या मदतीने हा ग्रंथ तुम्ही घेऊ शकता. बघा, तुमची जर इच्छा असेल सेवा करायची तर महाराज तुमच्या पुढे कुठलाही मार्ग ओपन करून देतील. तुमच्यापर्यंत तो ग्रंथ कसा पोहोचेल हे तुम्हालाही कळणार नाही, पण ते ग्रंथ तुमच्यापर्यंत येऊन जाईल जर तुमची इच्छा असेल सेवा करायची. कारण सेवेचा पुन बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे. आपल्याला वेळोवेळी आपण जसं महाराजांना म्हणतो, महाराज माझं हे काम करा, महाराज ते काम करा, पण त्यासाठी आपलंही पुण्य असावं लागतं. तर त्यासाठी आपण ह्या दत्तसप्ताहामध्ये कुठलीही संकल्प म्हणजे हाच करायचा आहे की महाराज माझ्याकडून तुमच्या या सेवा घडू द्या, त्या व्यवस्थित पार पडू द्या, माझ्या अंगातली आळस, माझ्या अंगातली नकारात्मकता सर्व काही निघून जाऊ दे आणि मला ह्या दत्त जयंतीमध्ये माझ्याकडून भरभरून सेवा होऊन द्या, अशी फक्त आपण मागणी करू शकतो. बघा, आपला योगक्षेम महाराज चालवत असतात, त्यामुळे आपल्याला कुठल्याही अपेक्षा किंवा आपली मागणी किंवा कुठल्याही इच्छा व्यक्त करण्याची गरज नसते. ती महाराज आपोआपच आपल्यासाठी जे योग्य असेल ते नेहमीच भरभरून देत असतात. पण गरज असते ती फक्त आपल्या श्रद्धेची आणि विश्वासाची. तर त्यासाठी आपण या महत्त्वाच्या सेवा स्वामींसाठी करूया. तर आप आजपासून सुद्धा ह्या सेवेला सुरुवात करूया. स्वामीचरित्र सारामृताचं पठण आहे, तारक मंत्राचं पठण आहे, तसेच त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्राचं सुद्धा पठण करायचं आहे. दत्त जयंतीच्या आदल्या दिवशीपर्यंत आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. सात दिवसांचं पारायण करायचं आहे. शुभमुहूर्त बघून तुम्ही जर पारायणला बसलात तर ह्याची सुंदर अशी फलप्राप्ती होऊ शकते. तर गुरुचरित्राचं पारायण आपण सात दिवसांचं पारायण करायचं आहे आणि आठव्या दिवशी सांगता करायची आहे. तर बरेच जण बघा दत्त जयंती दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला मंगळवारी सांगता येईल असं करत असतात. मग आठवा दिवस जर आपण पकडला तर एकोणीस तारीख मंगळवारपासून सुद्धा आपण पारायणाला सुरुवात करू शकतो, जेणेकरून एकोणीस, वीस, एकवीस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सातवा दिवस आपला पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस दिवशी येतो, ज्या दिवशी पौर्णिमेला सुरुवात होते आणि मग मंगळवारी सांगता आपल्याला करता येऊ शकते. तर दत्त जयंतीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं हे यावर अनेक व्लॉग बनवलेले आहेत. त्यातील थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. सात सप्ताहाचं पारायण करायचं आहे, परान्नवर्ज्य करायचं आहे. शक्यतो तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही पहाटे उठून हा ही सेवा करू शकता, पण शक्यतो रात्रीच्या वेळी ह्या सेवा करायच्या नाहीत. गुरुचरित्राचं पारायण सकाळी शुचिर्भूत होऊन पहाटे भल्या पहाटे उठून करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे गुरुचरित्राचा तुम्ही ग्रंथ जर आणला तर त्या ग्रंथामध्ये पहिल्या दिवशी किती पारायण करायचे आहे, टोटल बावन्न ते त्रेपन्न अध्याय आहेत. तर आपल्याला प्रत्येक दिवशी सात, आठ, पाच, सहा असे मॅक्झिमम आपल्याला पारायण अध्याय पठण करायचे असतात. परान्नवर्ज्य करायचं आहे, द्विदल धान्य काहीच घ्यायचं नाही, एकच घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही फक्त चपाती तर चपातीच खायची आहे, भात खायचा नाही आहे, ज्वारी खायची नाही आहे. तसेच त्याप्रमाणे तिखट मसालेदार काहीच खायचं नाही आहे. कांदा लसूण वर्ज्य आहे, आपण जमिनीवर झोपायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर पारायणाची मांडणी करता आली तर करू शकता. ग्रंथ सात दिवस हलवायचा नाही आहे. अचानक तुम्हाला जर सगळे तुम्ही हे करा की आपल्याला काहीच अडचण येणार नाही, महिलांना मासिक धर्म येणार नाही असं असेल तरच तुम्ही पारायणाला बसा. जर मध्येच येणार असेल तर तुम्ही बसू नका. आणि अचानक काही वृद्धी किंवा तुम्हाला जर सुतक आलं किंवा कोणी गेलं तर मग त्या काळामध्ये आपल्याला ब्राह्मणाकडून किंवा दुसऱ्या व्यक्तींकडून हे पारायण हे करून घ्यायचं आहे, वाचन करून घ्यायचं आहे. तसेच आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना पोळी द्यायची आहे, गाईला खाऊ घालायचं आहे. आणि त्याचप्रमाणे केंद्र तुमच्या जवळ जर दत्त मंदिर असेल, स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही मठ असेल तर तिथे जाऊन आदल्या दिवशी नारळ ठेवून यायचं आहे. आणि महाराजांना म्हणजे सोमवारीच तुम्हाला अठरा तारखेला चंपाषष्ठी दिवशी जाऊन नारळ ठेवून यायचं आहे आणि सांगायचं आहे की मी माझं नाव सांगायचं आहे, मी कुठून, हे सर्व काही सांगून आपण सांगायचं आहे की ही माझी दत्त गुरुचरित्राचे जे पारायण आहे ते व्यवस्थित पूर्ण होऊ द्या माझ्याकडून आणि निर्विघ्नपणे पार पडू दे असं सांगून आपण तिथे नारळ ठेवून यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून शुचिर्भूत होऊन घरात धूपदीप लावून सुगंधी वातावरणामध्ये अतिशय मंगलमय वातावरणात आपल्याला ह्या सेवा रुजू करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण आठव्या दिवशी सांगतेला महाराजांना आवडणारी घेवड्याची भाजी तसेच चार नैवेद्य बनवायचे आहेत. एक ग्रंथासाठी, आपल्या कुलदेवतेला, तसेच गायीसाठी आणि दत्त महाराजांना. तर असे वेगवेगळे हे चार नैवेद्य बघा आपल्या कुलदेवतेला, महाराजांना, तसेच ग्रंथासाठी आणि गायीसाठी असे चार नैवेद्य. जर गाय नाहीच मिळाली तर मग आपण घेऊ शकतो किंवा कोणा शक्यतो दुसऱ्यांना हा नैवेद्य देऊ नये. जर तुम्हाला पारायणाची सांगता करायची असेल एक सवासणी किंवा ब्राह्मणाला आपण शिधा किंवा दक्षिणा द्यावी असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरी बोलवू शकता किंवा तुम्हाला नाही जमलं तर जवळच्या मंदिरातील ब्राह्मणांना, गुरु गुरव किंवा पुजारी यांना तुम्ही ह्या शिधा देऊ शकता. कारण आपल्या पारायणाची जी ऊर्जा असते ती ग्रहण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते आणि जेव्हा आपण हे शिधा किंवा अन्नदान करत असतो तेव्हा त्यातून ह्या गोष्टी घडत असतात. म्हणून दत्त महाराजांना प्रिय असे अन्नदान खूप महत्त्वाचे आहे. म्हणून जिथे जिथे दत्तधाम आहे तिथे अन्नदान जेव्हा जेव्हा आपल्याला करता येईल, शक्य आहे तेव्हा तेव्हा मग आवर्जून करावे. कुठलाही अहंकार मनात न ठेवता हे करावे. दत्त महाराजांची झोळी म्हणजेच आपले दुःखाचे जे काही डोंगर असतात ते कमी करण्यासाठी दत्त महाराज आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या रूपात या सात दिवसात आपल्या घरी येत असतात. तर त्यांना आपण खायला प्यायला द्यायचं आहे, त्यांना यथोचित त्यांचा मानसन्मान करायचा आहे. तर यथाशक्ती त्यांना जी दक्षिणा देता आली तर तीही तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण घरी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ह्या दरम्यान आता एरवी पण आपण करतच असतो, पण ह्या दरम्यान वेगवेगळ्या रूपात आपल्याला ह्या परीक्षा आपल्या होऊ शकतात, त्यासाठी आपणही सज्ज राहायला हवे. तर म्हणून दत्त जयंतीमध्ये आपण ह्या सेवा करूया. तर तुम्ही कमीत कमी एकवीस सारामृताचे पठण करू शकता संकल्प घेऊन. तुम्हाला मध्ये अडचण आली तर ते चार पाच दिवस स्किप करून तुम्ही सारामृताचे पठण करू शकता. पण गुरुचरित्राच्या पारायण अगदी मनोभावे व्यवस्थितच करायचं आहे. तो पवित्र ग्रंथ आहे, तो पाचवा वेद मानला जातो. त्यासाठी आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणामध्ये कुठलीही चूक करायची नाही, शांतपणे करायचं आहे, भक्तिभावाने करायचं आहे. सर्व सेवा महाराज करून घेत असतात, पण गरज असते ती फक्त आपण भक्तिभावाने ज्या सेवा करतो त्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला जर तारक मंत्राचं पठण करता आलं तर तारक मंत्राचं कमीत कमी रोज अकरा वेळा पठण करायचं आहे. तर अशा ह्या वेगवेगळ्या सेवा आपल्याला रुजू करता येतात. तुम्हाला ह्यातील ज्या सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तर ह्या तिन्ही सेवा करता आल्या तर अतिउत्तम, म्हणजे सारामृताचे पठण, तसेच आपल्या बघा दत्त सप्ताहामध्ये आपल्या जवळच्या केंद्रात, मठात, मंदिरात दत्त सप्ताहामध्ये जे प्रहर सेवा असते ते ती प्रहर सेवा करू शकता. त्या प्रहर सेवेमध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी आठ महिला सेवा करू शकतात. तर त्यामध्ये अखंड नामस्मरण, त्या त्याचबरोबर सारामृताचे पठण आणि वीणावादन, साराम म्हणजे आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करत वीणावादन अखंड ह्या ती वीणा ह्या पूर्ण सप्ताहामध्ये खाली ठेवली जात नाही, अखंड सेवेकरी त्यावर सेवा देत असतात. त्यासाठी आपल्याला नाव रुजू करायचं असतं. तर तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये मठामध्ये जाऊन नाव नोंदणी करू शकता. जर तुमच्याकडे मठ मंदिर काहीच नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये सुद्धा या सेवा करू शकता. आणि आपल्या घरातील गुरुचरित्राचे पठण केल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या घरातील दोष, पितृदोष, वास्तुदोष हे निघून जात असतात. घरातील व्यक्तींचे जे काही बिहेवियर आहे त्यामध्ये तुम्हाला चेंजेस दिसतील. तर अतिशय सुंदर ह्या गुरुचरित्र पारायणाची आपल्याला अनुभूती मिळत असते. तर तुम्ही सुद्धा कुठल्या सेवा करणार आहात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. अखंड नामस्मरणाला काहीच मर्यादा नाही. आपल्या या अखंड नामस्मरणाने अनेक प्रश्न मार्गी लागत असतात, कारण महाराज पाहत असतात की तुम्ही तुमच्या ज्या सेवा आहेत किती मनोभावे करता आणि कुठल्याही तुमचं काम करत करत सुद्धा तुम्ही महाराजांना जेव्हा स्मरण करता तेव्हा महाराज तुमच्यासोबतच असतात याची प्रचिती तुम्हाला येत असते. तर या काळात शक्यतो कुणीही मांसाहार किंवा घरी मद्यपान करू नका. जर तुम्ही कोणी व्यक्ती करत असेल तर त्यांना करू द्या, तुम्ही थोडं सांगून बघा, नाही ऐकत असेल तर महाराज नक्कीच त्यांना दंडित करतील. तर तुम्हीसुद्धा त्यासाठी थोडे प्रयत्न करा. नाही ऐकत असतील तुम्ही विनवणी करून सांगा की किमान दत्त सप्ताहाच्या या कालावधीमध्ये तुम्ही वर्ज्य करा आणि तुम्ही स्वतःसुद्धा याचे पालन करा. ब्रह्मचर्याचे पालन आपल्याला ह्या दत्त म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करत असतो तेव्हा करायचं आहे. चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत. तसेच जास्तीत जास्त आपल्याला जेवढं सात्विक भोजन घेता येईल तेवढंच करायचं आहे. शक्यतो बाहेर जाऊ नये, बाहेरचं कोणाच्या हातचं खाऊ नये, अगदीच खायची वेळ शक्यतो येऊ नये, पण आलीच तर तुम्ही त्याचे पैसे त्यांना द्या. तर कुणीही असेल, मग नातेवाईक असतील किंवा काही असेल तर तुम्ही त्यांना द्या. आणि तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्ही शक्यतो घरातीलच पाणी घेऊन जायचं आहे. तर ह्या गोष्टी आवर्जून पाळा आणि खूप सुंदर असा अनुभव तुम्हालाही येईल. तर तुम्हाला अजूनसुद्धा ह्याबद्दल मी अजून जशी माहिती देईल देता येईल ते नक्कीच देईल. तुमच्या काही शंका प्रश्न असतील मला नक्कीच कमेंट्स करून विचारू शकता. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री परब्रह्म स्वामी समर्थ महाराज की जय.